buldhana जिल्ह्यातील लोणार येथील बस स्थानक विविध समस्येचं माहेरघर बनल्याचं चित्र गेल्या कित्येक दिवसांपासून दिसून येत आहे. बस स्थानक परिसरात असलेल्या प्रवाशांना कुठलीही मूलभूत सुविधा उपलब्ध होत नसल्यानं मोठी गैरसोय होताना दिसून येत आहे. लोणार येथून सुरू असलेल्या लांब पल्ल्याच्या बसेस, ज्यात बीड, पुणे, सातारा, मुंबई, किनवट अशा इतर लांब पल्ल्याच्या गाड्या नसल्यामुळं प्रवाशांना खासगी वाहनानं प्रवास करावा लागत आहे. यामुळं नाहक आर्थिक नुकसान, मनस्तापासह गैरसोयीचा सामना प्रवाशांना करावा लागतोय. तर दुसरीकडे बस स्थानक परिसरात असलेल्या पर्यटन आणि प्रवाशांना ST आगाराकडून कुठलीही मूलभूत सुविधा उपलब्ध होत नसल्यानं मोठी गैरसोय होताना दिसून येत आहे. जागतिक पर्यटन स्थळ दर्जा प्राप्त असलेल्या लोणार पर्यटन नगरीत बस स्थानकावर नागरिकांची होत असलेली गैरसोय, बस स्थानकातील संबंधित अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी या समस्येकडे लक्ष देऊन पर्यटक आणि प्रवाशांची होत असलेली गैरसोय थांबवावी अशा मागणी होत आहे.